परभणीत भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीने मराठवाडा पदवीधर मतदार नोंदणी अभियानाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीस अभियान प्रमुख आमदार संजयजी केनेकर, प्रदेश संयोजक प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग मांडगीकर, भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, अभियान संयोजक दीपक टाक, सरचिटणीस भालचंद्र गोरे, शंकर आजेगावकर, मंगलाताई मुदगलकर, उपाध्यक्ष रितेश जैन, युवा मोर्चाचे अध्यक्ष अजिंक्य गोंडेस्वार, महिला मोर्चा अध्यक्ष मनीषा जाधव, ओबीसीचे मोर्चा अध्यक्ष बबलू टाक, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष हमू चाऊस, अनुसूचित जाती मोर्चाचे सुमित भालेराव, तसेच मंडळाध्यक्ष सूरज चोपडे, दीपक देशमुख, जोशी सर, सिकंदर खान, प्रवीण गायकवाड, आकाश कदम, अतुल लंगोटे तसेच अन्य पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाध्यक्ष शिवाजीराव बोरसे यांनी अधिकाधिक पात्र पदवीधरांनी मतदार यादीत नोंदणी करून लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन या बैठकीत केले आहे.